या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
तेलुगू भाषा दिन साजरा. स्वर्गीय गिडगू राममूर्ती पंतुलू जन्मदिन, तेलुगू भाषा दिन व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयमच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिनानिमित्त तेलुगू मराठी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते स्त्रीची पूजा व तेलुगू तल्ली आणि स्वर्गीय गिडगू राममूर्ती पंतुलू यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. चौडेश्वरी पतसंस्था सोलापूर यांनी ग्रंथालयास तिजोरी भेट दिल्याबद्दल पतसंस्थेचे chairman Vitthal Badganchi, vice chairman Chandrakant Rangam, माजी व्हाईस चेअरमॅन शंकर कोंतम, संचालक विलास बडगंची, तज्ज्ञ संचालक व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अंबादास कंदिकोंडा, व्यवस्थापक राजेंद्र उदगिरी यांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच तेलुगू भाषा दिनानिमित्त तेलुगू भाषा लेखक व कवी सूर्यकांत कामून यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांनी आपल्या प्रस्तावनेत स्वर्गीय गिडगू राममूर्ती पंतुलू यांचे साहित्यातील योगदान तसेच ग्रंथालयास यावर्षी सुरवरम प्रताप रेड्डी विद्यापीठ मार्फत उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार संबंधी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी तेलुगू भाषिक महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झालेले असून प्रत्येक क्षेत्रात दिलेले योगदान याबद्दल आपले मत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप करताना मल्लिकार्जुन कमटम यांनी तेलुगू भाषेचे महत्त्व व ग्रंथालयाची स्थापना व आतापर्यंतचे कार्य यासंबंधी माहिती दिली. याप्रसंगी कवी संमेलनात ओगन्ना देवनपल्ली, येमूल भिक्षापती, रेणुका बुधारम, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, डॉक्टर प्रियंका महेंद्रकर यांनी तेलुगू कविता सादर केले. सूर्यकांत कामून, नागेंद्र माणेकरी, कालिदास चौडेकर, प्राध्यापक बालाजी गोप, चंद्रप्रकाश यनगुंडी यांनी मराठी कविता सादर केल्या. रेणुका बुधारम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी आभार प्रदर्शन मांडले. या कार्यक्रमास ग्रंथालयाचे कार्याध्यक्ष बालराज बोल्ली, उपाध्यक्ष श्रीनिवास येनगंदुल, सहसचिव प्रभाकर भीमनाथ, खजिनदार श्रीनिवास गाली, संचालक राजलक्ष्मी गाडपल्ली, ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर, पुरुषोत्तम बुधारम, नरेंद्र दारा, किसन आडम, प्राध्यापक डी आर गायकवाड, प्राध्यापक प्राध्यापिका दीपाली कसबे, अमरीश बल्ला व परिसरातील नागरिक व रसिक श्रोते उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजया गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.